यानंतर बघूया पुढची एक ब्रेकिंग बातमी. देशात लोकशाही आहे की फक्त सांगाडा उरलाय? माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हा सवाल उपस्थित केलाय. भारताची रशियाच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याची टीकाही पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. ईव्हीएम मध्ये गडबड असल्यास लोकशाही संपली, पृथ्वीराज चव्हाण यांनी एक मोठं विधान केलंय.
मी लढणार ताकदीनं. बघा, पराभव झाला तरी पण आम्ही काय गर्भगळीत होऊन घरी बसणार नाही. आमच्या ताकदीने आम्ही लढणार आहे. अडचणी येणार आहे मला माहिती आहे, पण हा विचार जो आहे, फुले शाहू आंबेडकरी विचार, समतेचा विचार, न्यायाचा विचार, त्या संविधानामध्ये मांडलेले विचार आहेत, ते आता नष्ट करायचा प्रयत्न चालला आहे. आज EVMमध्ये जर गडबड झाली असेल तर लोकशाही संपली. आज ज्या प्रकारे पैशाचा वापर झाला, याला आपण लोकशाही म्हणायचं का? आज प्रश्न असा आहे की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे का लोकशाहीचा सांगाडा फक्त आहे? आज रशियामध्ये पण लोकशाही आहे, तिथं 99.9% मतं मिळतात, तशीच लोकशाही झालेली आहे. आपण जवळजवळ त्या दिशेने चाललेलो आहे.
Zee 24 taas.